कैलास बापू कोते आणि सुमित्रा काकी यांनी सुरू केलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याबद्दल काय बोलणार? हे कार्य तर अनेक गोरगरीब आई वडिलांसाठी आधार देणारे कार्य. त्यामुळे अशा हजारो मुलींचे कन्यादान करणाऱ्या व्यक्तीविषयी बोलण्यासाठी शब्दच नाही, असा भावनिक सूर पार पाडलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याप्रसंगी अनेक वधूवरांचा आलाय.
कैलास बापूंचे जेवढे आपण आभार मानू तेवढे कमीच आहे. गेले 24 वर्षापासून बापूंनी जे समाजकार्य जे चालू ठेवलेले आहे ते असंच बापूंच्या हातून घडत राहो अशी साईबाबाच्या चरणी प्रार्थना करून बापूंना खूप खूप धन्यवाद देतो. हा जो सर्वधर्मीय जो समुदाय आपला विवाह सोहळा पार पाडताय बापू, अतिशय उत्कृष्ट संकल्पना त्यांनी राबवलेली आहे. म्हणजे जो गरीब लोकांच्या ज्या लग्नासाठी जो लागणारा खर्च आहे तो खर्च कुठेतरी आळा बसतो त्या खर्चाला आणि बचत होती. यातून गरीब माणसांचा उदरनिर्वाह अतिशय सुंदर असा चालू लागलेला आहे. बापूंचं जेवढं आपण आभार मानू तेवढं खूप खूप कमी आहे. अतिशय पूर्ण धार्मिक विधी एकदम चोखपणे साधू संतांच्या हस्ते पार पाडून घेतले जातात. अतिशय एक किरकोळ गोष्ट सुद्धा सांगितली जाते. बापूंचं जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमीच आहे. मेन म्हणजे त्यांना मुलगी नसल्यामुळे हे जे बाकीचे जे त्यांनी जे विवाह घडून आणलेले आहे, ह्या त्यांच्या सर्व मुलीच मानून त्यांनी कन्यादान केलेलं आहे ना.
त्यांच्याबद्दल बोलायला आता शब्द न उरलेले आहे.
त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभार. त्यांनी एवढं मोलाचं सहकार्य केलं.
चला भाऊ, तुमचे फोटो झाले असेल, चला आता.
दोन नात्यांना त्यांनी एकदम नाते जुळवून आणले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि खूप खूप छान वाटले. एकदम खूप मस्त, एकदम सर्व पद्धतशीरपणे, कसली भानगड नाही, तंटा नाही, एकदम एकदम घरच्यांसारखी जाणीव त्यांनी करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभार.
नाव ठेवायचं घे. दत्ता भाऊ कोते, अजयजी नागे, कृपया आपण आमच्याशी संपर्क साधावा. खूप महत्वाचं काम आपल्याजवळ आहे.
मी तेजल बाळकृष्ण पाठारे, आम्ही इगतपुरीतून आलो आहे. हा सोहळा खूप छान पार पडला.
स्वयंसेवकांना सूचना आहे, अक्कलपाट गोळा करून घ्या आणि तर कृपया आपण त्यांना सांगा शिर्डीमध्ये लग्न कसं होतं आणि किती थाटामाटात लग्न होतं.
त्यांनी आम्हाला प्रोत्साहन केलं, त्याच्याबद्दल धन्यवाद त्यांचा. पंच नगरीत आमचा विवाह सोहळा होतोय, प्रचंड आनंद होतोय.
बापू कोते यांचे सहर्ष आभार मानतो मी व साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट यांचे पण आभार मानतो. एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांनी खूप सारी सुविधा उपलब्ध केली, त्याबद्दल पण खूप छान वाटतंय. आणि विविध प्रकारचे वाद्य पण होती तिथं, त्याबद्दल पण सर्वजणांनी एन्जॉय पण केला. त्या संदर्भात त्यांचे पण आभार सर्वांचे.
साईबाबांवर खूप श्रद्धा आहे माझी आणि या इथं पावनभूमीमध्ये माझं लग्न झालंय, मला त्याचा खूप आनंद आहे. आणि कैलास बापू कोते यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी, कारण माझं असं लग्न माझ्या घरची परिस्थिती नाहीये का ते करू शकता आणि त्यांनी माझं एवढं मोठं लग्न केलं का मी खूप आभारी त्यांची. असं लग्न माझं झालंच नसतं, एवढं छान लग्न झालंय.
या साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये सातत्याने 2001 पासून सुरुवात केलेल्या या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याला आज 24 वर्ष पूर्ण होत आहे. या 24 वर्षामध्ये साधारणपणे 2300 मुलींचं कन्यादान आपण सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये केलेलं आहे. एक बाबांचा सबका मालिक एक आणि सर्व धर्म समभावाचा संदेश देण्याचं काम या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सातत्याने करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या वधूवरांना आंतरजातीय विवाह आहे, बौद्ध विवाह आहे आणि हिंदू पद्धतीने विवाह लावले जातात आणि कुठल्याही प्रकारची गैरसोय न होता आपल्या घरचा कार्यक्रम समजून या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन आम्ही केलं जातं. त्याचबरोबर विशेष म्हणजे या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये एक संदेश दिला जातो, बेटी पढाव बेटी बचाव हा संदेश दिला जातो. कारण येणाऱ्या मुलीचं चांगल्या प्रकारचं स्वागत करा, कुठल्या प्रकारची भ्रूणहत्या करू नका, कुठल्या प्रकारची सोनोग्राफी करू नका, अशा प्रकारचं सातत्याने ह्या सामुदायिकमध्ये आपण नियोजन करीत असतो आणि इथल्या वधूवरांना त्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं सुख आरोग्य लाभासाठी साईबाबांकडे प्रार्थना करीत असतो.
साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये आज सामुदायिक विवाह सोहळ्याला 24 वर्ष पूर्ण होत आहे. आजपर्यंत 2300 मुलींचे लग्न या सामुदायिक विवाहामध्ये पार पडले जात आहे. त्यामुळं आम्हाला मुलगी नसल्यामुळे आम्ही ह्या मुलींचे कन्यादान करतो.
दरवर्षी
हा वेळ सोहळा एक आगळा वेगळा असून हा लग्नाचा सोहळा आम्ही ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेपासून आतापर्यंत एकदम चांगल्या पद्धतीने चालू होता. त्यानंतर आम्ही मुलीचं लग्न कसं करायचं, आज एक मुलगाचं लग्न करायचं म्हटल्यानंतर शेतकरी असो किंवा सर्वसामान्य लोक असो, त्यांना एक सोहळा पार करण्यासाठी खूपच त्यांच्या हलापेष्टा होतात. त्यामुळं काही आता मध्ये लॉकडाऊनमध्ये खूपच शेतकरी हातबल झाले, त्यामुळे मुलींचे शेतकरी कर्जबाजारी झाले, कुणी आत्महत्या केल्या, मुलींचे लग्न होत नाही किंवा मुलींचे लग्न करू शकत नाही, त्यासाठी ते आत्महत्या केली काही लोकांनी. त्याच्यामुळे आम्ही हा सोहळ्याचं आणखी एक हे आयोजन केलं आणि हे सातत्यानं आता चालू आहे आतापर्यंत.